रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, उमराना, कळवण, अभोना, सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 248 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 4200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4652 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 4044 रुपये क्विंटलपर्यंत विकली. पिंपळगाव बसवंत येथे कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 रुपयाची सुधारणा आज पाहावयास मिळाली. तर उमराना येथे आज सरासरी कांदे 4201 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4701 रुपये क्विंटलपर्यंत उमराना येथे आज कांदे विकले आहेत. तर कळवण येथे सकाळ सत्रामध्ये 1 नंबर प्रतीचे कांदे 4500 4655 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4200 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3950 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 3600 3865 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी घाट 2000 रुपयापासून 3025 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोना येथे आज 10 नग बियाणे क्वालिटीसाठी 5000 रुपयापासून 7500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे कांदे 4500 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4000 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3700 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोल्टी खाद 1500 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सोलापूर येथे आज 310 कांदा गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 3700 4100 रुपये क्विंटलपर्यंत कलर क्वालिटी कांदे विकले. बिस्किट कलर कांदे 3200 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, नवीन कांद्याची 250 गाड्यांची आवक ही आज टोटल सोलापूर येथे होती. 310 पैकी 250 गाड्या ह्या नवीन कांद्याच्या होत्या. त्याला बाजारभाव बिग साईज कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे 1500 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मार्केट 100-200ने आज क्विंटल मागे सोलापूर येथे कमी आहे. तर मुंबई येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 4200 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे कांदे 3900 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 3100 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2000 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज मुंबई येथे विकले आहे. तर नाफेडचा कांदा 2000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन लाल कांदा 2000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचा कांदा 2000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा 3000 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 1,08,972 गोण्यांची आवक ही बेंगलोर येथे दाखल झाली होती. जुन्या कांद्याचे 4-5 लॉट 4300 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे जुने कांदे विकले आहेत. तर नवीन कांद्याची 750पेक्षा जास्त गाड्यांची आवक आज बेंगलोर येथे होती. त्याला बाजारभाव 600 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले आहेत. तर क्वालिटी माल 1000 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. इंदौर मंडी येथे स्टॉक क्वालिटी कांदे 3700 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 3400 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3000 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2500 3000 रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.